मी तुम्हाला चाळीस हजार रुपये देणार होतो, परंतु आमच्या खात्यामध्ये फक्त तीन हजार आहे. बाबाजी म्हटले ठीक आहे, देवाचं गाव देव देव करील, म्हणून बाबाजींनी ते काम पूर्णत्वाला नेलं. अडुसष्टला जेव्हा बाबाजी डोंगरावर गेले, तिथेही आपल्याला सर्वांना माहिती आहे, चौसष्ट साली आपल्याला सर्वांना माहिती आहे की तिथलं जे मंदिर आहे जीर्ण अवस्थेत होतं. वर्षातून एकदा यात्रा भरायची. मी साधारणतः सदुसष्ट साली लोणीला होतो बाबा, तर त्या यात्रेला गावातले लोक जायचे, परंतु दिवस मावळाच्या आत डोंगरावरून खाली उतरायचे. कारण असं होतं की तिथं जो माणूस मुक्काम आणि थोडे पाच दहा मिनिट बसले, बाबाजी वरच्या टोकावर दिसले डोंगराच्या. ते म्हटले अरे हे पांगळा बाबा आहे आणि एवढ्यामध्ये इतक्या उंच कसं? त्यांना वाटलं काहीतरी चमत्कार आहे, म्हणून ते घरी आले. पण रात्री त्यांना तिघा चौघालाही झोप आली नाही. ते म्हटले जाऊ तरी बाबा आहे की नाही आहे. दुसऱ्या दिवशी तिथे गेले. बाबाजींनी त्या पिनाकेश्वर महादेवाच्या मंदिराच्या परिसरामध्ये बसल्या बसल्या झाडझूड करून त्या ठिकाणी जागा स्वच्छ केली होती. तिथे ही मंडळी गेली. गेल्यानंतर त्यांनी बघितलं, आश्चर्य वाटलं त्यांना की बाबाजी हे कसं आहे. ते म्हटले भाऊ इथं प्रत्यक्ष जागृत भगवान पिनाकेश्वर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आदेश झालेला आहे. आणि त्यानंतर तिथला जीर्णोद्धार झाला. अडुसष्टला बाबाजी सप्टेंबर महिन्यामध्ये वेरूळला आले. वेरूळचं मंदिर झालं, पालखेडचं झालं, पुलतंब्याचं झालं, आणि हे जे काशी विश्वनाथाचं मंदिर आहे, बाबांनी तुम्हाला सांगितलं असेल की या मंदिराचा जो दगड आहे हा दगड काशी क्षेत्रासाठी बाबाजींनी तयार करून ठेवलेला होता. चव्हाण साहेबांना या सर्व विश्वस्त मंडळींना बाबाजींनी सांगितलं की हा दगड आपल्याला काशीला न्यायचा आहे. तिथं मंडळी गेली, त्यांनी जागा पाहिली, परंतु गंगेच्या पलीकडे एवढा मोठा दगड कसा न्यायचा, कसा नेता येईल? हा सगळा प्रपंच काही लहान नाही. देवाचा प्रपंच काही लहान वाटतो का तुम्हाला? घरी चार दोन पाहुणे आले तर आपली भगिनींची किती तारांबळ होते आपल्याला माहिती आहे. हा एवढा मोठा प्रपंच बाबाजी इथं सांभाळताय, हे आश्चर्य नाही का? ही परमेश्वरी शक्ती नाही का? तेव्हा बाबाजींनी या वेगवेगळ्या ठिकाणी हे मंदिर बांधले आणि ते काशी विश्वनाथाचं मंदिर या ठिकाणी आहे. भाग्यवान मंडळी आहोत आपण कोपरगाव परिसरातली, की आपल्याला शतशः प्रणाम करावा की खरंच बाबाजींचं किती अलोट प्रेम आपल्या सगळ्यांवर आहे. आणि या प्रेमापोटी बाबाजी या ठिकाणी आहे. बाबाजींनी या ठिकाणी समाधी घेतली. बऱ्याच लोकांना असं वाटतं बाबाजी गेले परंतु बाबाजींचं अस्तित्व प्रत्येक मिनिटा मिनिटाला आहे, सेकंदा सेकंदाला आहे. आपण इथं अनुभवतोय. मी बाबा पोथी वाचत होते, मी थोडं उशिरा आलो. हा आवाज ऐकल्यानंतर मला आठवण आली बाबाजींच्या गुरुचरित्र पारायणाची. बाळासाहेब गुरुचरित्र पारायण करत असताना अशाच खड्या आवाजामध्ये त्या ठिकाणी एक गुरुजी होते, ते वाचन करायचे. सकाळी तीन वाजेला पोथीची सुरुवात व्हायची. वेरूळच्या गावामध्ये एक किलोमीटर अंतरावर ते स्पष्ट शब्दामध्ये त्या पोथीचा एक एक वाक्य ऐकायला मिळायचं. बाबा खरं म्हणजे आम्हाला काही भाग्य लाभलं नाही सात दिवस इथं बसायचं. <laughs> अतिशय या ठिकाणी सत्संगामध्ये आपण सर्वांना न्हावून काढलं. मी संस्थेच्या वतीनं आपल्या सर्वांचे ऋणनिर्देश व्यक्त करतो आणि बाबाजींनी ज्या ज्या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र निर्माण केलेले त्या त्या ठिकाणी ही भक्तीची पताका अशीच तेवत राहो हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जनार्दन, जय जनार्दन.
हा, बाबांना सात सात दिवस हबप प्रल्हाद महाराज गरड यांनी जी साथ दिली त्यांचा सत्कार परमपूज्य स्वामी रमेशगिरीजी महाराज करतील, तो त्यांनी स्वीकारत आहे. तसेच त्यांना तबल्याची साथ देणारे तबला वादक अनिकेत पांडे, विजय कृष्णा जाधव यांनी पण बाबाकडून शाल श्रीफळ घेऊन जायचं आहे. मी आता आजच्या आरतीच्या यजमानाचे नावे पुकारणार आहे, त्या यजमानाने आरतीसाठी समोर यायचं आहे. आपले ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय बाळकृष्ण होळकर सर, ट्रस्टचे उपाध्यक्ष विलास आबा कोते पाटील, ट्रस्टचे सचिव अंबादास दादा आंतरे साहेब, ट्रस्टचे विश्वस्त बाळासाहेब मोहनराव चव्हाण साहेब, तसेच आप्पासाहेब शिंदे, श्री मिलन कुमार दौलतराव चव्हाण साहेब, गणेश भाऊ मोरे, कृष्णा शिलेदार, विष्णुपंत गुगे, सोपान दगुजी चांदर, दादा रोम, अमोल खिरडकर, रतन भाऊ ढोकळे, तसेच रघुनाथ मोठे या सर्वांनी व्यासपीठासमोर आदरणीय गोंडे तात्या त्यांनी पण याचा अण्णा पाटील चव्हाण, सुभाषभाऊ शिंदे सर्वांनी आरतीसाठी समोर यायचं आहे. आरतीचे ताट जर कमी असेल तर थोडी आरती फिरवत जा, काही नंतर द्या आरती. सर्वांनी त्यांचे नावे घेतलेले त्यांच्यासाठी आरती होण्याच्या अगोदर बाबा संकल्प सोडणार आहे आणि नंतर आरती होईल. आणि तसेच आरती झाल्यानंतर महिलांना विनंती आहे की आपल्या मंडपाच्या गेटवरतीच ज्या पारायणार्थी महिला बसलेल्या आहेत त्यांना सर्वांना खिचडी आणि केळीचा प्रसाद तिथे आरोटे साहेबांनी व्यवस्था केली आहे, त्यांनी सर्वांनी मंडपाच्या गेटवरती घ्यायचा आहे.
ज्यांचे आरतीसाठी नावे घेतले आहेत त्यांनी यायचं आहे. ज्यांचे काहींचे नावं नसेल आले त्यांना इच्छा असेल ते पण येऊ शकतात, असं काही नाही. फक्त आरती थोडीशी हे करून घ्या. चला आरती ताटात द्या मंगेश. पाना पानानारतीच्या महिला आणि बंधू भगिनी सर्वांनी बाबा सांगितल्याप्रमाणे संकल्प हे करायचा आहे. सर्वांनी जागेवर बसा दोन मिनिटं. बाबा सांगतील त्याप्रमाणे हे करा सर्वांनी अगोदर.
एक मिनिट एक मिनिट. आता ते महेशने काढलं संकल्पाचं. हा चालते, हा चल चला.
आणि ते नागबाबा राहिले त्यांचा पण सत्कार बाबांच्या हस्ते होईल. नागबाबा दोन
सर्व हा द्या. शिवलीला अमृत अमृत पारणार्थी
लक्ष द्या, बाबांच्या आवाजाकडे लक्ष द्या.
यांनी हात जोडून बसायचं आहे. बाबाजींच्या पालखीत असलेले बाबाजींचा फोटो त्याकडे पाहून नमस्कार करायचा आहे. ज्या भूमीमध्ये आपण या ठिकाणी पारायण केलं आहे त्या भूमीला हात जोडून हात जोडून नमस्कार करायचा.
चंद्रकांत भाऊ चांदर त्यांनी यायचं आरतीसाठी समोर. चंद्रकांत भाऊ चांदर
देवादी देव महादेव भोलेनाथ अर्थात काशीनाथाच्या पिंडीचं आणि नंदीचं मनोमन दर्शन करायचं आहे, समाधीचं दर्शन करायचं आहे.
आरतीसाठी या.
आपल्या आई वडील गुरु यांचं स्मरण करून त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि या ठिकाणी आपण पुढे म्हणतो, तुम्ही सर्वांनी म्हणायचं, म्हणा मम आत्मना स्मृती स्मृती पुराणयुक्त शास्त्रयुक्त अस्मान सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम धैर्य ऐरारोग्य ऐश्वर्य प्राप्त्यार्थं सकल पीडा परिहरार्थ कायिक वाचिक मानसिक सर्व दोष परिहारार्थ या ठिकाणी सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज समाधी स्थानावर काशी विश्वनाथाच्या प्रांगणात नर्मदेच्या सन्निध माझ्याकडून सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांनी करून घेतलेलं शिवलीलामृत पारायण यामध्ये झालेले माझ्याकडून सत्कर्म, पुण्यकर्म, धर्मकर्म कार्य सद्गुरुदेवांच्या पवित्र चरणी अर्पण करतो. शिव अर्पण, कृष्ण अर्पण, ओम तत्सत परब्रह्मार्पण असतो. सात दिवस आपल्याकडे एक पुण्यकर्म घडला आहे आणि ते पुण्यकर्म सद्गुरुदेवांच्या पवित्र चरणावर समर्पित करायचं आहे आणि ते समर्पित केलेलं पुण्यकर्म आणि ते आपल्याला कुठंतरी संकट समयी इतर काही समयी ते पाठवून देत असतात, असा शास्त्राचा संदेश आणि संकेत आहे. चला आरतीला सर्वांनी उभं राहा.
जावरे सर त्यांनी पण या आरतीसाठी सहकुटुंब जे जे सर्वांनी आरतीसाठी उभं राहायचं आहे.
चला, जय गणेश. जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती
पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. दयावंत चार भुजाधारी, माथे जोर जोर मोदके सवारी, पान चढे फूल चढे और चढे मेवा, लड्डून का भोग लगे संत करे सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
अंधन को आँख देत कोढ़िन को काया,
बांझन को पुत्र देत
निर्धन को माया, सूर श्याम शरणाई सकल तुझे सेवा,
माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
दुर्गे दुर्गा
वारी वारी आभरणाची वारी भारी पडलो आता संकटी वारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी श्री परमेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी भूमी भूमी माता दुसरे नाही चारी झोले परंतु ना भूले काही साई वाळ पडता पडलो प्रपाई देऊ भक्ता लागे देऊ दासा लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी श्री परमेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होते दाता गिरिजापासून सोडी भक्तापासून सोडी सोडी गोपाता हर हर तल्लीन झाला भगवंत जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी श्री परमेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय जय त्र्यंबकराज गंगाधरा हो त्रिशूलपाणी शंभो नील देवा चंद्रशेखरा हो विश्वारुणा फणिभूषणा जगत पंचानना हो विभूतिमाता सर्वं त्रिशूलपाणी शंभो नील देवा चंद्रशेखरा हो गोदावरी हो औदुंबर मळ प्रगटे पावन त्रैलोक्याचे जय हो. जय जय त्र्यंबकराज गिरिजानाथा गंगाधरा हो त्रिशूलपाणी शंभो नील देवा चंद्रशेखरा हो. धन्य तुझ्या वरदाता महिमा वाटे वर्णो हो आणि भवतरते गंगा पर्वते हो वंदन मातन करता त्यांचे महादोष नाशके हो तुझ्या दर्शन मात्रे प्राणी मुक्तीचे पावते हो. जय जय त्र्यंबकराज गिरिजानाथा गंगाधरा हो त्रिशूलपाणी शंभो नील देवा जय जय करा हो. ब्रह्मगिरी भावे जाना प्रदक्षिणा घडे हो तैसे काया तैसे तव तव चरणे नृपती घडे हो तव तव पुण्य विशेष किल्बिष अवघे त्यांचे झडे हो केवळ दोषरूपी काळ त्यांच्या पाया पडे हो. जय जय त्र्यंबकराज गिरिजानाथा गंगाधरा हो त्रिशूलपाणी शंभो नील देवा जय जय करा हो.
शिव शिव नाम जपता वाटे आनंद माझ्या मनाओ, गोसावी नंदन हरिसरे संसार भवयातना. जय जय त्र्यंबकराज गिरिजानाथा गंगाधराव, त्रिशूलपाणी शंभो नील देवा जय जय कराओ. ब्रह्मा विष्णू शंकराचा असे अवतार श्री गुरुचा, कराया उद्धार जगताचा, काला बाळा ऋषीचा, धरिला वेशाचे अतिचा, मस्तके मुकुट शोभे ललिता, कंठी रुद्राक्ष माळ धरुणी, हातामध्ये अवध बोध भरुणी, केले भक्ताचे दारुणी, तयाचे करुणे नमन हरि श्रवण होय श्रवण कमळ त्रैलोक्यावरती, ओवाळितो प्रेमे आरती श्री गुरु दत्तराजमूर्ती, ओवाळितो प्रेमे आरती. फुले वासराचे ते औदुंबर छायेचे, देवा अमर संगमाचे, भक्ती अतिबोध शिष्याचे, वाटगावनी आयोगाचे, ठेवले तसेच मुक्तीचे, काचे तीर्थस्नान करीतो, कालवीर भिक्षेला जातो, माहुर निद्रेला भरितो, यादर दर्शन कर कर नेत्र कर कर शोभतो, त्रिशूल जया हाती, ओवाळितो प्रेमे आरती श्री गुरु दत्तराजमूर्ती, ओवाळितो प्रेमे आरती श्री गुरु ओवाळितो ज्योतिगंधा, हरिहरा चंद्रकंदा, सोडवे विषय मोचंदा, आलो शरण हरिनंदा, जावे सद्गुरु ब्रह्मानंदा, तुटवे चौराचे तापेरा भारते, गणपती भारते, पुत्र पौरदारा, गावे भजन मुखीत पूजन करीत पूजन तयाचे भगवंतावरती, ओवाळितो प्रेमे आरती श्री गुरु दत्तराजमूर्ती, ओवाळितो प्रेमे आरती श्री गुरु दत्तराजमूर्ती, ओवाळितो प्रेमे आरती. प्रेमे करोनी आरती सद्गुरु स्वामी गणाधरवरती, प्रेमे करोनी आरती. माणसा जन्मे देवे नवले पुत्र एकावे, नाम तया ठेवे, काल संसार संसार कराया होर प्रगट, तेजाचे ज्योती, प्रेमे करोनी आरती सद्गुरु स्वामी नाथन प्रेमे करोनी आरती. संसार प्रभु नाम स्वयं स्वयं साई धाम, वाचे गणे भक्त परमा. प्रेमे करोनी आरती स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी आरती. काळा भक्तीचा फुलविलास माळा हृदय शंकर शिव भोळा ज्ञान सदैव प्रदेशना शिव भोजांतर म्हणले जागृती प्रेमे करोनी आरती. सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी आरती. बांधले शिवाले कितिका भक्तीचे घडविले नदिका गंगारे भूप मोठे स्वामी जनार्दन प्रेम भोजते नाम तयाचे प्रेमे करोनी आरती. सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी आरती. सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी आरती. विष्णू पंढरीचा राजा चालते उपचार भक्ती सारली पूजा आरती अनंत भुजा हे पारिसा पार नाही न परिणिता माठाई पूजाला भक्ती भावे लागू वेदाला रे. आरती अनंत भुजा विष्णू पंढरीचा राजा चालते उपचार भक्ती सारली पूजा आरती अनंत भुजा हे अनिर्वाच रुद्र भुजा. हे अनिर्वाच रुद्र भुजा उभा राहिला नीट राम जनार्दने पायी सोडली वीट. आरती अनंत भुजा विष्णू पंढरीचा राजा चालते उपचार म्हणे सारली पूजा आरती अनंत भुजा. गणपती चरण डोळान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत भूषण भवे वालिह पणेन वा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा त्रिकर्मजा वा प्रकृतिर्वा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम नमः पार्वती पते हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन सद्गुरु स्वामी महाराज की जय.
श्री अनंता मधुसूदना
पद्मनाभा नारायण
जगद्व्यापका जनार्दना सकल देवाधिदेवा आनंदा मानुभवा चक्रधरा विश्वंभरा सहस्रपदा सहस्रकरा कमलनयना कमलापती भवतारका धरिता केती आदाई सगुणा निर्गुणा वासुदेव देवकी नंदना तुकाले लोटांगणी करीतसे विनवणी.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज प्रातस्मरणीय ब्रह्मणे समये योगिराज भगवान ब्रह्मचैतन्य श्री संत ज्ञानेश्वरी सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
हरि ओम.